नमस्कार, शांभवी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मकर संक्रांत स्पेशल शेंगदाण्याचे लाडू. त्यासाठी सर्वप्रथम आपण घेऊया एक वाटी शेंगदाणे, अर्ध्या वाटी चण्याची डाळ, एक वाटी खिसलेला गूळ चिक्कीचा, चिमूटभर वेलची पावडर. चला, आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आपली कढई गरम झाली आहे. आता आपण त्यामध्ये शेंगदाणे भाजून घेऊया. एक वाटी शेंगदाणे आपण लालसर भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून त्याची सालं काढून घेऊया आपण. शेंगदाणे आपले छानसे भाजून झाले आहेत. आता आपण ह्याला एका डिशमध्ये काढून घेऊ. ह्याला आपण हलकेसे भाजून घेणार आहोत. पाक आपला आता रेडी झाला आहे. त्यामध्ये आपण वेलची पावडर टाकूया. त्यामध्ये आता आपण भाजलेले शेंगदाणे टाकूया. आपण भाजलेली डाळ्या टाकूया. आपण याला चांगलं मिक्स करून घेऊ. मिक्स करताना गॅस बंद ठेवावा. आता आपण एकत्र मिक्स म्हणजे लाडू वळून घेऊया. अशा रीतीने आपण लाडू वळून घेणार आहोत. लाडू वळताना आपण ह्या चमच्याने आधी काढून घेणार आहोत, ज्याने हाताला चटके जास्त लागणार नाही. आपले शेंगदाण्याचे लाडू आता तयार झाले आहेत. आमची रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.